चाणक्य म्हणतात, ही सत्य ऐकायला कठीण आहेत, पण हे समजले तर आयुष्यात मोठी चूक होणार नाही. आज आपण पाहणार आहोत चाणक्य यांनी सांगितलेली आपल्या जीवनाविषयीची 8 सत्य. चला तर सुरू करूया व्हिडिओला. 1. सन्मानाचं सत्य. जिथे सन्मान नाही तिथे राहू नये. ज्या ठिकाणी तुमच्या मेहनतीची किंमत नाही तिथे थांबलात तर आत्मसन्मान हळूहळू संपतो. 2. विश्वासाचं वास्तव. अतिविश्वास नुकसान करतो. सगळ्यांवर डोळे झाकून विश्वास ठेवला तर फसवणूक होणं निश्चित आहे. 3. आळशीपणाचा परिणाम. आळशी माणसाचं भविष्य अंधारात असतं. आज टाळाटाळ केली तर उद्याचं आयुष्य स्वतःच कठीण बनवत जातो. 4. भावनेपेक्षा बुद्धी. भावनेत घेतलेला निर्णय चुकीचा ठरतो. राग, प्रेम किंवा भीतीत घेतलेले निर्णय पुढे मोठं नुकसान करतात. 5. शत्रूची ओळख. खरा शत्रू दुर्बल नसतो. जे लोक गप्प असतात ते योग्य वेळ पाहून वार करतात. 6. ज्ञान ही शक्ती. ज्ञान ही खरी संपत्ती आहे. पैसा जातो, सत्ता बदलते, पण ज्ञान कायम साथ देतं. 7. बोलण्याचं महत्व. जास्त बोलणं संकटाचं कारण ठरतं. योग्य वेळी मौन ठेवलं तर अनेक समस्या टाळता येतात. 8. अंतिम सत्य. जो स्वतःवर विजय मिळवतो तो जग जिंकतो. स्वतःच्या इच्छा, राग, भीती यावर नियंत्रण म्हणजे खरी यशस्वी जीवनशैली होय. यातला कोणता विचार तुमच्या आयुष्याला लागू होतो कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.